नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्री अरुण हेबळेकर लिखित वृकमोहिनी ही भयकथा सादर करत आहे. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीला आपण बघितलं की गोव्यातील बैतूल समुद्रकिनारी असलेल्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णाचा मृत्यू होतो. त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असतो. तो दुसऱ्या दिवशी फाडलेल्या अवस्थेत व त्यातील अवयव गायब झालेले असतात. त्याबद्दल रुग्णालयातील एकमेव डॉक्टर संयोगिता देवी या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करतात. या तक्रारीचा तपास करण्यासाठी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विकी हे स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये येतात. तपासादरम्यान आणखी एका पोलीस हवालदाराचा मृत्यू होतो व अजून एका नर्सचा देखील त्यात मृत्यू होतो आणि त्या दोघांचे पोट फाडून अवयव गायब झालेले असतात. यामुळे तेथे पोलीस सुपरिटेंडंट श्री शर्मा हे हजर होतात व ते तपास काम स्वतःच्या हातात घेतात. या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक व पोलिसांची अशी खात्री पटते की या हॉस्पिटलमध्ये काम करणारा गफूर व त्याची बायको सलीमा बी यांचा मुलगा बशीर, जो अत्यंत अशक्त व आजारी आहे, तो या सर्वांमागे आहे. म्हणून ते बशीरला ताब्यात घेऊन पणजीला घेऊन जातात. परंतु तेथून देखील आता बशीर हा पळून गेलेला आहे व बशीर आता त्याचं अन्न शोधत सैरावैरा इकडे तिकडे पळत आहे. त्याच्या शोधासाठी पोलीस जंगचंग पछाडत आहेत. श्रोते हो, या कथेचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. नेल्सन पेद्रोला घेऊन कुडाळी पोलीस स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी गेला. पोलीस स्टेशनवर लुईसा नाहीशी झाल्याची बातमी देताना सकाळचे 10 वाजले होते. कुठाळीहून ही बातमी ठीक 10:38 शर्माजींना मिळाली. शर्माजी हबकले. त्यांनी घड्याळात पाहिलं. त्यांनी विकीला लगेच बोलावून घेतलं. त्या दिवशीच्या शोधासाठी पोलिसांच्या 5 तुकड्या कुठाळीकडे या आधीच रवाना झाल्या होत्या.
त्यातील एका तुकडीला गाठून पितोर्डाकडे रवाना करण्याची आज्ञा त्यांनी एका मोटरसायकल स्वारासमवेत पाठवली. तोपर्यंत विकी त्यांच्या ऑफिसात हजर झाला. सर, काही बातम्या हाती आल्या आहेत. बांबोली आणि कुटाळी या दोन गावांमधील वाटेवर असलेल्या वाघोशी, कुरपास आणि दावरली या तीन गावांमध्ये 5-6 कुत्री झाडांवर मरून पडलेली आढळली आहेत म्हणे. या सर्व कुत्र्यांची मडी कुजल्यानंतर लोकांना सापडली. सर्व कुत्र्यांची पोटं फाडली गेली आहेत, विकी आत शिरता शिरता म्हणाला. मला वाटतं बशीरची ट्रेल आपल्याला सापडली आहे. यापुढे विकी, बशीर सध्या पितोर्दा गावाजवळ आहे असा खात्रीलायक पुरावा सापडलाय. शर्माजी विचित्र मुद्रेने विकीकडे पाहत म्हणाले. तुझ्या बशीरनं पितोर्दा गावातील एका 2.5 वर्षाच्या कोवळ्या आजारी मुलीला पळवलंय, शर्माजी म्हणाले. विकी जागच्या जागी गारठल्यासारखा स्थिर झाला. He has turned man eater, Sharmaji जड आवाजात म्हणाले. आणि हे घडलंय माझ्यामुळे. विकी, आता बशीरला ठार मारल्याखेरीज गत्यंतर नाही. त्याला मुलांच्या रक्ताची चटक लागली आहे. तो त्यांना ठार मारू लागलाय. फातिमा संपली, आता लुईसा. त्यानंतर शर्माजींनी विकीला सविस्तर वृत्त सांगितलं आणि उठून त्यांनी आपलं रिव्हॉल्वर काढून कमरेला बांधलंय. विकी, तू येणारेस माझ्याबरोबर? चल, तूही चल. आज शोध संपायलाच हवा, शर्माजी म्हणाले. विकी हादरल्यासारखा बसून राहिला होता. सर, एक मिनिट प्लीज. मी येतो तुमच्याबरोबर, पण सर प्लीज गोळी घालण्याची आज्ञा देऊ नका. आपण त्याला पकडूया सर. विकीला संयोगिताची आठवण झाली. तो उत्कंठेने शर्माजींना सांगू लागला. सर, बशीर आपलं पोट भरण्यासाठी हे सारं करतोय, जाणून बुजून खून करण्यासाठी नव्हे. त्यानं आजवर खरं पाहता फक्त कुत्र्यांनाच जाणून बुजून मारलंय. इतर मानवी मृत्यू उपासमारीपासून वाचण्यासाठी त्याने घडून आणले आहेत. ते सारं ठीक आहे विकी, परंतु पेपर, सरकार, लोक कोणालाही ते पटणार नाही. आपण जराशी जरी हयगय केली ना तर लोक आपलं रक्त मागतील. विकी, आपण फक्त लोकांचं रक्षण करायचं नाहीये, त्यांनी वाजवलेल्या धुन्यावरही नाचायचं असतं. चल, वेळ घालू नकोस, आपल्याला पितोर्ड्याला जायला हवं. आज सायंकाळच्या आत बशीर सापडायला हवा. तो मरायला पण हवा, नाहीतर उद्या आपण दोघांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागेल. शर्माजींनी टोपी चढवून चालायला सुरुवात केली. मी संयोगिताला फोन करतो आणि येतो 5च मिनिटात, विकी म्हणाला. तिचं काय आहे? शर्माजींनी कपाळाला आठ्या घालून विचारलं. काही नाही, परंतु ती थोडी याबाबत टची आहे. मी तिला आधी कळवलं नाही तर ती मला कदापि क्षमा करणार नाही, विकी म्हणाली. शर्माजींनी मान हलवली. कळव आणि लगेच ये. मी जीपमध्ये तुझी वाट बघतोय. मला जास्त वेळ वाट बघणं आवडणार नाही. आणि मी तुझा बॉस आहे विसरू नकोस.
विकीनं फोनचा रिसिव्हर उचललेला होता. बशीर त्यावेळी पितोर्दा गावाच्या पूर्वेला सुवारी नदीच्या किनाऱ्याने जात पायंडे गावाजवळ पोचलेला होता. का कोण जाणे, पितोर्दा गावातील शिकारीनंतर त्याला तिथं राहणं रास्त वाटलं नसावं. तो दिवसा उजेडीच झाडेतून मार्ग काढत किनाऱ्या किनाऱ्याने सूर्याच्या दिशेने चालायला लागला. त्याला जाताना काही लोकांनी पाहिलंही, परंतु त्यांनी त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. बशीर बिनधास्त झाडेतून मार्ग काढत चालला. शेवटी विश्रांतीसाठी तो एका मोठ्या मँग्रोव्ह झाडाच्या ढोलीत लपला. तेव्हा सूर्य डोक्यावर आला होता. पितोर्डा गावापासून तो जवळजवळ 15 किलोमीटर दूर आलेला होता. नदीचं पात्रही फारसं रुंद नव्हतं. बशीरनं एक रुंद फांदी निवडली आणि त्यावर आडवं होत आपल्या नखांकडे पाहिलं आणि तो सावकाश ती चाटू लागला. सूर्य डोक्यावर आला तेव्हा शर्माजी आणि विकी दोघेही पितोर्ड्याला पोचले होते. लुईसाचं प्रेत अजून मिळालेलं नव्हतं, परंतु शोध जारी होता. कुत्र्यांची मडी झाडावर मिळाल्यानं पितोर्ड्याला झाडावरही शोध घेण्यात येत होता. एकंदर 5 तुकड्यांपैकी 3 तुकड्या पितोर्ड्याला येऊन पोहोचल्या होत्या. त्यातील एकीनं शोध घ्यायला सुरुवातही केली होती. दुसऱ्या 2 तुकड्या शोधाच्या तयारीत होत्या. शर्माजींनी पेद्रू, मारिया वगैरेंच्या भेटी घेऊन जबाना घेतला. पेद्रू आणि मारिया अजूनही रडतच होते. विकी, एनी गेस? बशीर याच्यापुढे कुठं जाईल, काय अंदाज? शर्माजींनी विचारलं. ते दोघेही उंचावट्यावर उभे होते. तिथून दक्षिणेला सावकाश उतरणारा उतार दिसत होता. त्या पलीकडे समुद्र, डावीकडे जुवारी नदीचं रुंद पात्र दिसत होतं. तेच पुढे येऊन सागराला मिळत होतं. पितोर्डा गाव पात्राच्या मुखापासून थोडं बाहेरच्या बाजूला होतं. मला वाटतं सर, बशीर सागर किनाऱ्यानंच जास्त हिंडेल, कारण त्याला सागर किनाऱ्याची सवय आहे. आपल्याला शोध 2 दिशांनी घ्यावी लागेल, एक पश्चिमेच्या दिशेने आणि एक पूर्वेच्या. एक तुकडी त्या बाजूला पाठवूया, इतर तुकड्या या भागातच शोध घेत राहूया. 2 तुकड्या प्रत्येकी पूर्वेला आणि पश्चिमेला 15 किलोमीटर्सपासून शोध घेत पाठीमागे येऊ दे, दुसऱ्या 2 पुढे जाऊ देत. That's the good idea, आपण तसंच करूया, शर्माजी म्हणाले आणि लगेच संबंधित सब इन्स्पेक्टर्सना त्यांनी जवळ बोलावून घेतलं आणि सूचना दिल्या. शोध जारी झाला. लुईसाचे अवशेष गावापासून 7 किलोमीटर्सवर एका झाडावर त्यांना सापडले. त्यावेळी संध्याकाळचे 6 वाजायला आले होते. शोध त्या दिवसापुरता संपवायच्या परिस्थितीत असताना एका तरुण हवालदाराला केवळ त्याच्या तीक्ष्ण नजरेमुळे ते अवशेष सापडले. अवशेष खरोखरच नावापुरते राहिले होते. हाडं चाटून पुसून लख केल्यासारखी वाटत होती.
विकीचा फोन आला तेव्हा संयोगिता नुकतीच आंघोळ करून बाहेर आलेली होती. बातमी ऐकून ती हादरली. बातमीतील गांभीर्य तिच्याही लक्षात आलं. विकीनं तिला फक्त बातमी दिली आणि त्यानं रिसिव्हर ठेवला. तिच्याकडून त्याची काय अपेक्षा होती हे तिला कळलं नाही. तिच्या वडिलांनी ऑफिसमधून दिल्लीला फोन करून ऑल इंडिया मेडिकल काउन्सिलमधील एका मित्राशी बोलायचं कबूल केलेलं होतं. तिनं जेव्हा त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये फोन केला तेव्हा तोही दिवसभर बिझी असणार असं तिला कळलं. तिला काय करावं ते कळेना. ती सुन्न होऊन बसून राहिली. त्या दिवशी वृत्तपत्रांनी बातमीला महत्त्व दिलं होतं खरं, परंतु इतर राजकीय बातम्यांसमोर फारसं नव्हतं. बातमी पूरक पानावर छापलेली होती तेवढीच. परंतु आजची बातमी उद्याच्या वर्तमानपत्रात प्रामुख्यानं येणार यात शंका नव्हती. त्यावेळी मात्र हे वर्तमानपत्रवाले बशीरला नरभक्षक म्हणून त्याच्या जीवावर खरोखरच उठतील यात शंका नव्हती आणि तिला तेच नको होतं. पुढला पवित्रा तिथंच ठरला. तिनं लगेच डिरेक्टरी जवळ ओढली आणि वर्तमानपत्रांच्या कचेरीचे नंबर काढले आणि फोन लावायला सुरुवात केली. अखेर कदंब टाइम्सचे मुलकीकर तिला भेटायला तयार झाले. त्यांनी तिला संध्याकाळी 4:30ची अपॉइंटमेंट दिली त्यांच्याच कचेरीत. संयोगितानं लगेच त्यांच्याशी चर्चा करण्याचे मुद्दे तयार करायला सुरुवात केली. मुद्द्यांची टिपणं केली. तिच्या आधीच्या काही आठवणी नमूद केल्या. तिला बशीरला कसंही करून वाचवायचं होतं. त्यानं खून केले असतील, तिला त्याचा गुन्हा मान्य होता, परंतु तो गुन्हा त्यानं आपल्या संरक्षणासाठी म्हणजे आपली उपासमार रोखण्यासाठी केलेला होता, तोही जेव्हा त्याला योग्य असं अन्न मिळालं नव्हतं तेव्हा. फक्त पाहायचं होतं की ती किती यशस्वी होणार होती ते. एकदा का वर्तमानपत्रवाल्यांनी तिला साथ दिली तर बशीरचा निदान मृत्यूदंड तरी चुकणार होता. अर्थात तो सापडला तर, तोही जिवंत. त्याला जिवंत धरण्याची जबाबदारी विकीवर होती. शर्माजी आणि इतर सहकाऱ्यांच्या बशीरचा जीव घ्यायला हापापणाऱ्या हातापासून विकीला त्याचं रक्षण करायचं होतं आणि नंतर कोर्टात त्याची केस लढवायची होती. ते काम कोणी करायचं हे पाहायला हवं होतं. शर्माजींचा एकंदर नूर पाहता बशीरवरील उपचाराचं ओझं वाहण्यापेक्षा त्याचा काटा काढणं त्यांनी पसंत केलं असतं हे उघड होतं. अखेर शर्माजी सरकारी नोकर होते. त्यांनी सर्वात सोपा मार्ग निवडणं जास्त पसंत केलं आणि बशीर मेला तर त्याचे खूपसे त्रास वाचणार होते. अर्थात संयोगिताला शर्माजींचा राग आला नव्हता. ती त्यांना समजू शकत होती. बशीरला त्यांनी नीट ओळखलं नव्हतं. संयोगिताची ती गोष्ट नव्हती. संयोगितानी बशीरला जवळून पाहिलेलं होतं. त्याची निरागसता तिला तरी खरीखुरी वाटली होती. बशीरला माणूस म्हणून जगण्याची एक चांगली संधी द्यावी असं तिचं मत होतं आणि त्यासाठी तिला काहीतरी करणं भाग होतं.
पहिली गोष्ट म्हणजे जनमत जिंकणं. त्यानंतर तिच्या प्रोफेसरशी वगैरे चर्चा करून त्यांच्याकडून परवानगी मिळवणं आणि योग्य त्या प्रयोगशाळेत प्रयोग करण्याची सवलत मिळवणं. त्यासाठी दिल्लीसारखं शहर फार उपयोगी पडलं असतं. तिला दिल्ली माहीत होती, कारण तिचं बालपण तिथे गेलं होतं. तिथल्या इस्पितळात सवलती सोयी खूप होत्या आणि बशीरला तिथून जाणं कठीण झालं असतं, कारण तिथल्या इमारती इथल्यासारख्या कौलारू नव्हत्या आणि शहरात बशीर पटकन सापडलाही असता. इथल्यासारखी निर्जन झाडीझुडपी तिथे नव्हती. बशीरला लपणं मुश्किल झालं असतं. आदल्या रात्री तिच्या वडिलांनी सर्वतोपरी सहाय्य करण्याचं कबूल केलं होतं, परंतु ते वरवरचं होतं हे विकी जाताच तिला कळून चुकलेलं होतं. बेबी, तू आता उगाचच नसत्या त्या प्रयोगात गुंतण्यापेक्षा विकीचा जास्त विचार केला असतास तर बरं झालं असतं, असं चक्क त्यांनी सुचवलेलं होतं. परंतु बेबीच्या हट्टापुढे अखेर त्यांनी नांगी टाकली होती. एनिवे, आज दिल्लीला फोन करायचं ते सोयीस्करपणे विसरले होते हे पण खरंच. कोण? डॉक्टर मिस संयोगिता देवी तारीबागिलकर. संपादक मुलकीकरांनी आपल्या जाड भिंगातून हातातील कागदावरील नाव वाचून कपाळावर 1760 आट्या घातल्या. हां, मी अपॉइंटमेंट दिली होती, तिला बोलवा आत, त्यांनी शिपायाला सांगितलं. मी संयोगिता देवी तारीबागिलकरला प्रत्यक्ष पाहिल्यानंतर मात्र त्यांच्या कपाळावरील आठ्या नाहीशा झाल्या. त्यांनी एकदा चष्मा काढून घसघशीत पुसून साफ केला आणि पुन्हा चढवला. या डॉक्टर मिस, घसा खाकरीत त्यांनी नावाऐवजी खोटं हास्य प्रदान केलं. म्हणाले, बोला, काय सेवा करू आपली? माझं नाव संयोगिता, डॉक्टर संयोगिता तारीबागिलकर. मी बैतूलला हाऊस सर्जन म्हणून काम करते. संयोगिताने आपली ओळख करून देत म्हटलं आणि मुलकीकरांच्या डोक्यात प्रकाश पडला. बैतूल म्हणजे ते नर्सच्या खुनाचं प्रकरण? मुलकीकरांनी विचारलं. संयोगितानं मान हलवली. मी त्या खुनाविषयी नाही बोलायला आले, त्या खुनाचा ज्याच्यावर आरोप आहे त्याच्याविषयी मी बोलायला आले, ती म्हणाली. हा, तो फरारी झालाय ना, त्याचा शोध घेतायत पोलीस. सापडला का तो? मुलकीकरांनी संयोगिताला विचारलं. कल्पना नाही, बहुतेक सापडला नसावा. एरवी तुम्हाला कळलंच असतं, तुम्हालाच ती बातमी सर्वात आधी लागली असती, संयोगिता म्हणाली. हा, बरोबर आहे, पण काय आहे की हे पोलीस आम्ही त्यांच्या पुढे जाऊन विचारल्याशिवाय बातमी देत नाहीत. एनिवे, बोला, तुम्हाला काय सांगायचं होतं? तो बशीर तुम्ही लोक समजतात तसा क्रूर नाही तो, संयोगिता म्हणाली. मुलकीकरांनी चष्मा चढवून जाड भिंगातून आपले डोळे तिच्यावर रोखले. डॉक्टर मिस, मी असं ऐकलंय की तो माणसासारखा वागतच नाही, अक्षरशः जनावरासारखा वागतो. इतकं असून तुम्ही असं म्हणताय? मुलकीकरांनी तीक्ष्ण स्वरात विचारलं. अखेर संभाषण तिला हवे असलेल्या मार्गावर वळलेलं होतं. संयोगिताला हुरूप आला आणि तिने आपली केस मांडायला सुरुवात केली. बशीरचा स्वभाव, त्याचं आधीचं वागणं, त्याची असहाय्यता वगैरे वगैरे वर्णन करून ती बैतूलच्या सर्व घटनांकडे वळली. त्याच्या स्वभावाच्या विशिष्ट पैलूविषयी बोलताना ती उदाहरणं देऊ लागली. आपल्या नावावरून तिला बशीरा हे नाव देणे, त्यावरून त्याच्या लपवाछपवीविषयीचे नेणतेपण वगैरे सारं सांगितलं. शेवटी ती त्याच्या शारीरिक, मानसिक आणि व्यावहारिक ठेवणीचा अभ्यास कसा व्हायला हवा या विषयाकडे वळली. त्या अभ्यासातून मानव स्वभावाचे विश्लेषणही कसं अभ्यासता येईल यावरही तिनं त्याचं बौद्धिक घेतलं. मुलकीकर शांतपणे ऐकत बसले. वयाने तिच्या वडिलांएवढे असलेले मुलकीकर दिसायला बावळट जरी असले तरी ते तसे नव्हते. त्यांनी एका विरक्त वृत्तीने तिच्या मोहक व्यक्तिमत्वाचा आस्वाद घेतला. तिच्या बुद्धिमत्तेचं आणि कल्पनाशक्तीचं कौतुक फक्त नजरेने केलं. झालं बोलून? शेवटी त्यांनी विचारलं. हो, थोडं पाणी मिळेल का? संयोगितानं शुष्क खोकत विचारलं. घसा सुकला. सुकायचाच. मुलकीकरांनी मिश्किल हसत बेल वाजवली. दार उघडून आलेल्या शिपाईला पाणी आणायला सांगितलं. पाणी घेऊन शिपाई आला आणि तो परत जाईपर्यंत टेबलावर ते बोट आपटत बसले. शिपाई परत बाहेर गेल्यानंतर बोट आपटायची त्यांनी बंद केली आणि म्हणाले, हे पहा डॉक्टर, तुम्ही मला संयोगिता म्हणा, मला चालेल. संयोगिता म्हणाली. ओके डॉक्टर संयोगिता, तुमचं नाव फारच लांब लचक आहे. काय म्हणालात आपलं नाव? मुलकीकरांनी विचारलं. संयोगितानं आपला राग दाबीत आपलं पूर्ण नाव सांगितलं. छान. मी काय म्हणतो की तुमचा हा प्रयोग वगैरे ठीक आहे, परंतु सध्या तरी परिस्थिती अशी आहे की हा तुमचा बशीर मोकळा आहे. तो धोकेबाज आहे. तो एखादा खून करू शकतो. समजा यानं एखादा खून केला, समजा त्यानं एखाद्या छोट्या मुलाला अथवा मुलीला मारला आणि पळाला, तर बाई लोकांना त्याच्यावर दया करा, तो काय करतोय ते त्याला कळत नाही असं सांगणं केवळ अशक्य आहे. खरं की नाही? आणि असा जर सल्ला मी लोकांना देऊ लागलो तर लोक मला मूर्खात काढतील. मुलकीकर म्हणाले. समजा आता तो तुमच्या पुढे येऊन उभा राहिला आणि तुमच्यावर त्याने हल्ला केला आणि समजा तुमच्याजवळ एखादं पिस्तूल असलं तर तुम्ही त्याला ठार न मारता काय गप्प बसाल? त्याने विचारलं. संयोगिता आधी बोलली नाही. प्रश्न रास्त होता. परंतु संपादक साहेब, मी जेवढी बशीरला ओळखते तेवढे तुम्ही त्याला ओळखत नाहीत, म्हणून तुम्ही असे कल्पित प्रश्न विचारतात.
वस्तुस्थिती अशी आहे की बशीर कधी सरळ हल्ला करत नाही, संयोगिता म्हणाली. हा, तरी ती नर्स मारली गेली की तो पोलीस कॉन्स्टेबल, त्याचं पोट फाडलं गेलं. बशीरनं हल्ला केला नाही तर इतर कोणी केला? मुलकीकरांनी विचारलं. You know, आजच बातम्या मिळाल्यात. त्या दापोरली वगैरे भागात 4-5 कुत्र्यांची प्रेतं झाडावर टांगलेली आढळली. त्या कुत्र्यांना कोणी मारलं? बशीरनेच ना? आणि कसं मारलं? हल्ला न करता? संयोगिताला हसू आलं. संपादक साहेब, कुत्र्यांवर बशीर हल्ला करीत असेल, माणसांवर नाही. नर्सचं पोट फाडलं गेलं तेव्हा बशीरनं तिच्यावर हल्ला केला नाही. ती मेली ती धक्क्यानं. तिचं पोट ती जिवंत असतानाच फाडलं, त्या वेदनेने ती मेली. तिच्यावर कोणताही वार करण्यात आलेला नव्हता. त्या पोलीस कॉन्स्टेबलला म्हणत असाल तर तो खून फातिमानं त्या नर्सनं केला असल्याची शक्यता आहे. ती नर्स आणि बशीर एकमेकाचे दोस्त असावेत, संयोगिता म्हणाली. मुलकीकरांनी मान हलवली. हा, ते मला मान्य आहे, परंतु खुनी तो खुनीच. तो जोवर पिंजऱ्यात जात नाही तोवर तो धोकेबाजच आहे. डॉक्टर संयोगिता, सध्या तरी लोकांचं मत बशीरच्या बाजूने करणं कठीण आहे. तो एकदा सापडू द्या, मग कोर्टात केस सुरू झाली आणि त्याला शिक्षा झाली की मग पाहूया काय करायचं ते, मुलकीकर म्हणाले. सध्या बशीरविषयी आम्ही तो निरागस निराधार आहे वगैरे लिहिलं आणि समजा लोकांनी आमच्या शब्दांवर विसंबून बशीरला चुचकारून पकडायला ते गेले आणि बशीरनं कोणा एखाद्याला ठार मारलं तर बाई लोक आम्हाला माफ करणार नाहीत. आम्ही सुद्धा स्वतःला माफ करू शकणार नाही, मुलकीकरांनी अग्रलेखी भाषेत सुनावलं. मुलकीकरांचा तो अँगल बरोबर होता. खरोखरच बशीर तितका निरागस नसला तर काय घ्या. संयोगिताला आपल्याच उतावळ्या भावुकपणाचा राग आला. तुम्ही म्हणता त्यात तथ्य आहे, नाही म्हणत नाही, परंतु माझा एक दृष्टिकोन तुम्ही लक्षात घ्यावा ही माझी इच्छा. त्यानं निदान तुम्ही लोकांची मनं भडकवणार नाहीत अशी आशा वाटते, संयोगितानं किंचित पड खाऊन म्हटलं. बाई, आम्ही भावना विवश होत नाही. इतर वर्तमानपत्र जात असतील, आम्ही नेहमीच विरक्त पवित्रा घेतो. संयोगिता मिश्किल हसली. म्हणून तर मी तुमच्याकडे आले. तुम्ही माझं बोलणं ऐकून घ्याल याची मला खात्री होती. ती म्हणाली, येते मी आता, नमस्ते. मुलकीकर खुश झाले. त्यांनी नमस्कार करीत निरोप दिला. संयोगिता गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ते जर खरोखर भावनाविवश होत नाहीत असं संयोगिताला माहिती होतं तर तिने ते बौद्धिक त्यांना द्यायची गरज नव्हती. परंतु एक मात्र खरं की तिनं त्यांना आणखीन एक दृष्टिकोन प्रदान केला होता. ते थोडा वेळ विचारात पडले. त्यांनी कागद पुढे ओढले, पेन हातात घेतलं.
गेले 2 दिवस बशीरच्या बातमीनं फार महत्त्वाचं असं स्थान घेतलेलं नव्हतं, तरी त्यांनी या प्रकरणावर 2 शब्द लिहायचं ठरवलं. कदंब टाइम्सने आपल्या आंतरराष्ट्रीयत्व मुलकीकरांचं पेन लिहित चाललं होतं. अग्रलेख लिहून संपवला. अग्रलेखाला शीर्षक कोणतं द्यायचं ते विचार करू लागले. अग्रलेखाचा मसुदा न्यायला कंपोजिंगचा जुन्नरकर येऊन उभा राहिला होता. त्यांना लहानपणी पाहिलेला एक चित्रपट आठवला, वुल्फमॅन. त्यांनी पटकन पेन हातात घेतलं आणि एका झटक्यात शीर्षक लिहिलं, वृकमोहिनी.